ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आज नेवासा नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही नेवासा शहरातून प्रचार रॅली काढली, काय सांगणार, कुठल्या कुठल्या प्रभागातून प्रचार रॅली काढली त्याला?
नमस्कार, मी तुमचा सर्वांचा नेवासा शहराचा भूमिपुत्र प्रदीप सुनील सरोदे. आम्ही विराट प्रतिष्ठान या संघटनेमार्फत नेवासा शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो. महाराष्ट्रामध्ये तुरळक जिल्ह्यामध्ये आमचा चांगल्या प्रकारचा संपर्क आहे. त्यानंतरून आमचा प्रत्येक समाजकार्यात चांगला वाटा आहे. तर आम्ही नेवासा शहरामध्ये तीन उमेदवार अपक्ष दिलेले आहेत नेवासा शहराच्या विकासासाठी. प्रभाग क्रमांक सातमध्ये सपकाळताई उमेदवार आहेत. त्यानंतरून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये एस्तर विल्यम गायकवाड हे उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक सोळामध्ये आमचे चुलते प्रवीण शामराव सरोदे हे उमेदवार आहेत. तर आम्ही ह्या वार्डातनं जी प्रचार रॅली काढली, आम्हाला जनतेचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद भेटला. जनता आमच्याबरोबर चांगल्या प्रकारे होती. आणि दुसरी गोष्ट सर्वात मोठी की जनताने आपल्या समस्या भरभरून आमच्यासमोर मांडलेल्या आहेत, कारण की आम्ही सर्वही त्यांच्यामधलेच आहोत. त्याच एरियामध्ये राहून आम्ही ज्या प्रभागामध्ये जे उमेदवार दिलेले आहेत ह्या एरियामध्ये आमचं लहानाचं मोठं पण गेलेलं आहे आणि ह्या एरियातल्या प्रत्येकांच्या अडी अडचणी समस्या आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. तर ह्या एरियाचा विकास करण्याच्या ध्येयानेच आम्ही ह्या एरियामध्ये तीन उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जसं काय प्रस्थापित म्हणा किंवा प्रशासन म्हणा, जसं नेहमी आमच्या हा जो स्लम एरिया आहे ह्या स्लम एरियाकडं फक्त वर्षातून ज्या वेळेस निवडणुका येतील मग त्या निवडणुका जर विधानसभेच्या असू, लोकसभेच्या असू किंवा नगरसेवकाच्या असू, ह्यासाठी जर निवडणुका होऊ केल्या तरच प्रस्थापितांना किंवा उमेदवारांना आमच्या स्लम एरियाची आठवण होते. आणि त्यानंतरून मग तेवढ्या वेळापुरतं प्रत्येकाकडून वेगवेगळे प्र प्रलोभनं दिले जातात, वेगवेगळे आमिष द्या दाखवले जातात. काही लोकांकडनं सर्रासपणे मदिरा आणि जेवणाच्या पार्ट्या दिल्या जातात. पण मी माझ्या जनतेला एकच विनंती करल की आपण सर्वांनी आपल्या सत्सद विवेक बुद्धीचा चांगला वापर करावा आणि तुमच्यातला जो माणूस आहे का ज्याला तुमची प्रत्येक अडी अडचण समजू शकते प्रत्येक तुमच्या सुखदुःखात तो वावरत असेल अशाच माणसाला तुम्ही निवडून द्यावं. कारण की तुम्हाला ते मी इथं आत्ता माझं वय वर्ष रनिंग अडोतीस आहे आणि जसं मी लहानाचं मोठं झालो आत्तापर्यंत तसं मी बघतोय का तेच रस्ते, तेच गल्ल्या, तेच घरं. आमच्या इथल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक पुरुषाला आणि प्रत्येक महिलेला त्याची स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी घरातनं बाहेर पडावं लागतं. त्याच्यानंतरून तो ज्यावेळेस दिवसभर काबड कष्ट करून येईल त्यानंतरून त्याच्या घरची चूल पेटते. तर ह्या सगळ्या एवढ्या आम्ही हालाकीचे दिवस काढत असताना सुद्धा आमच्या कुठल्याच प्रमुख मागण्यांकडं इथल्या प्रशासनाचं लक्ष नाही आहे. सर्वात महत्त्वाचा आमचा प्रभाग क्रमांक सात ह्याच्यामध्ये आमचे एकलव्य समाजाचे लोकांची मोठ्या प्रमाणात वस्ती आहे, पण तो एकलव्य समाज म्हणजे समाजात वावरतच नाही ह्या पद्धतीने त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्या करण्यात आलेलं आहे आत्तापर्यंत प्रशासनाकडनं. त्यांचे रस्त्यांची अक्षरशः दुर्दशा झालेली आहे. रस्त्याच्या नावावरती रस्तेच नाही, म्हणजे आपण एखाद्या खेडेगावात किंवा डोंगरात जसं चालतो ना, जसे रस्ते भेटतात तसे त्या प्रकारचे रस्ते त्यांच्या साईडला आहेत. त्यांची पाण्याची सगळ्यांचे पाण्याचे हाल आहेत. त्यानंतरून जसं आमच्या मधल्या साईडला जे असं गल्ली टाकण्यात आलेली आहे तर त्या गल्लीचा मधला जर रस्ता जर आपण बघण्याचा प्रयत्न केला तर असं त्रिकोणी टाईप आपल्याला बघायला भेटतो. जर तिथून पाईपलाईन जरी करायची झाली तर पाईपलाईन होती, पण त्या साईडचे जे लोक असतील, ह्या त्रिकोणाच्या साईडचे जे लोक आहेत त्या कोपऱ्यावरच्या लोकांना पाणी मुबलक भेटत नाही. त्यांना तिथून भरपूर अर्धा एक किलोमीटरवरती पायवाट करून पाणी भरावं लागतं. तिथल्या स्त्रियांची सगळ्यांची प्रमुख मागणी आहे का आम्हाला पिण्याचं स्वच्छ पाणी इथं उपलब्ध होत नाही. त्यानंतरून आमच्यासाठी पथदिवे जे आहेत, समजा शासनाकडनं जे लावलेले आहेत ते पथदिवे इथं आपल्याला कुठंच बघायला भेटणार नाही आहे या संपूर्ण वसाहतीमध्ये. जे एकलव्य समाजाची वसाहत आहे तिथं एकही पथदिवा तुम्हाला आत्ता सध्याला चालू भेटणार नाही आहेत. आणि त्याच्यानंतरून मग आम्हाला यांनी काय केलं, प्रशा एकलव्य समाज आणि त्यांना एक दुसरा वर्ग जोडण्यात आलेला आहे, सुशिक्षित, एकदम अति अतिसुशिक्षित कॉलनी जोडण्यात आलेली. त्यांना पण तिथंही आत्ता सध्या आम्ही प्रचार फेरी काढून आलो, रस्त्याच्या नावावरती शून्य, रस्ता तिथं नाही, तिथं पाण्याची म, म, व्यवस्थित विल्हेवाट लावलेली नाही, सांडपाण्याची विल्हेवाट नाही आहे. हा ठीक आहे, ते लोक व्यवस्थित आहेत, त्यांचे स्वतःचे घर वगैरे सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित असतील, पण त्यांनासुद्धा जे शासनाकडनं जे मूलभूत सुविधा भेटायला पाहिजे त्या नाही आहेत. राहिला सोळा नंबरचा प्रश्न, सोळा नंबरवरती पण तीच अडचण आहे. लाईट, पाणी, त्यानंतर पाण्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे. इथं पाणी म्हणजे दिसाड पाणी येणं किंवा कधी कधी आठ आठ दिवस पाणी येत नाही. त्यानंतरून स्वच्छ पाण्याची उपलब्धता लवकर कुणाकडनं होत नाही. त्यामुळं आमच्या सोयी सुखसुविधेकडं कोणाचंही लक्ष नाही आहे.
आम्हाला निश्चितच विराट प्रतिष्ठानच्या कार्याचा फायदा होईल, कारण की आम्ही समाजकार्य चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आम्ही म्हणजे जसं काही पक्षांचा अजेंडा आहे का वीस टक्के समाजकार्य ऐंशी टक्के राजकारण, असं आमचं काही नाही. आम्ही शंभर टक्के समाजकार्य आणि समाजकार्यच करतो. तर आमच्या महिला भगिनीला आमचा चांगला एकदम मोलाचा वाटा आहे. त्यांच्या वेळोवेळी आम्ही मदतीसाठी त्यांच्या धावतो. त्यानंतरून त्यांच्या समजा हॉस्पिटलच्या कुठल्याही अडीअडचणी असतील, मग ते मुख्यमंत्री अर्थ सहायता निधीच्या असू त्या किंवा पी एम ओ निधीच्या असू, कुठल्याही अडीअडचणी असू, त्या आम्ही जातीपूर्वक एकदम काळजीपूर्वक आम्ही लक्ष देऊन ते सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोच आणि सोडवतो. या तिन्ही प्रभागांच्या उमेदवारांसाठी आमचं व्हिजन एकच आहे की प्रत्येक वार्डाचा सर्वांगीण विकास करणे. म्हणजे जे आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी आम्ही जे काही प्रश्न तुमच्यासमोर मांडले, घनकचरा, पाणी, पाण्या नाली, पाण्याची विल्हेवाट, विजेचे पथदिवे आणि रस्ते, ह्या सगळ्या मूलभूत गोष्टीवरती आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की आमची नाळ ही इथल्या प्रत्येक मतदाराबरोबर आहे. प्रत्येक मतदार आमच्या सर्वांचे चेहरे जाणतो. आमचे तिन्ही जे उमेदवार आहेत ते तिन्ही उमेदवारांचे चेहरे मतदार चांगल्या प्रकारे जाणून आहे. त्यामुळं आम्हाला निश्चितच आशा आहे की आम्हाला मतदार राजा हा स्वीकारेल आणि आम्हाला भरभरून मताने आम्हाला विजय देईल. जनतेचा आम्हाला एवढा प्रतिसाद आहे, जनता आमच्या पाठीशी आहे, जनता जनार्दन आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही आहे. उलटे आमच्या सर्व उमेदवारांचे विरोधकांचे आम्हाला अक्षरशः दूरध्वनीवरनं आमच्याशी मोबाईलवरनं संपर्क होतोय प्रत्येकांचा आणि सगळ्याच ठिकाणचा संपर्क होतोय. असं नाही का आता सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर जर उघड्या करणार तर मग त्या गोष्टीला महत्त्व राहणार नाही. झाकले मूठ सव्वा लाखाची. सगळेच उमेदवार एकदम आमच्यासाठी ना म्हणजे सगळ्यांनी धसका घेतलेला आहे. आमच्या उमेदवारांचा सगळ्यांनाही धसका आहे. आम्ही पंधरामधील आमचे उमेदवार एस्तर विल्यम गायकवाड विल्यम गायकवाड हे माझे एकदम निकटवर्तीय आणि माझ्या घरच्या मेंबरसारखे आहेत. आमच्या कुटुंबावर दुःखाचा घाला असा पडला की आमच्या आजी सुशीलाबाई गायकवाड हे नेवासा शहराला चांगल्या माहिती आहेत. त्या ग्रामपंचायतच्या सदस्य राहून गेल्यात, त्यांचे कामही त्यांना नेवासा शहरातील जनतेला माहिती आहे. तर त्यांची ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवी त्यांची मृत्यू झाला, तरी पण त्या कुटुंबाने स्वतःच्या मनावरती दगड ठेवून समाजकारण, समाजाच्या सेवेसाठी आपल्याला शांत बसणं किंवा हे पाच वर्षाचा कालावधी घालवणं आणि त्यानंतरून मग आपण आपल्या जनतेसाठी उभं राहणं हे त्यांना योग्य वाटलं नाही. त्यांनी त्याच्या मनावरती दगड ठेवून सगळं काही दुःख दूर करून समाजासाठी झटण्यासाठी ती व्यक्ती अक्षरशः म्हणजे जीवाचं रान करतीये. तर एकच मागणं आहे की तुम्ही आमच्या तीनही उमेदवाराकडे व्यवस्थित लक्ष द्या. ते तीनही उमेदवार तुमच्यातलेच आहेत आणि तुम्ही कुठल्याही सांगितलेल्या कामाला ते चुकणार नाहीत. उमेदवार असे आहेत का म्हणजे जर ते चुकले त्यांच्याकडनं नजर चुकीने तुमचं कुठलंही काम राहिलं तर तुम्ही त्यांचा कान पकडून काम करून घेऊ शकता, असे उमेदवार आहेत. आमचे उमेदवाराला ना पी एची गरज लागणार आहे ना काही नाही. आमच्या उमेदवाराचे दारं शनी शनी शिंगणापूरसारखे चोवीस तास जनतेसाठी उघडे राहणार. त्यामुळं नेवासा शहरातील सुज्ञ मतदाराने प्रभाग क्रमांक पंधरामधील उमेदवार एस्तर विल्यम गायकवाड यांची निशाणी आहे फोटो कॅमेरा, यांचा अनुक्रमांक आहे तीन. या समोरील बटन दाबून त्यांनी त्यांना भरघोस मताने विजयी करायचं आहे. दुसरे आमचे उमेदवार आहेत प्रवीण शामराव सरोदे, यांची निशाणी आहे कब्बशी, अनुक्रमांक आहे चार. त्यांच्यासाठीही मी सुज्ञ मतदाराला विनंती करतो की तुम्ही तुमचं अनमोल मत त्यांच्याच झोळीत टाकून तुम्ही त्यांना भरघोस मताने विजयी करा. आमचे तिसरे उमेदवार आहेत सकपाळ ताई आमच्या आई, तर त्यांची निशाणी आहे दूर दूरसंचार टी व्ही, तर त्यांचा अनुक्रमे नंबर आहे पाच. तर आपण सर्वांनी त्या पाच नंबरच्या बटन समोरील बटन दाबून, चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनाही भरघोस मताने विजयी करावं ही आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी प्रवीण शामराव सरोदे, प्रभाग नंबर सोळामधून अपक्ष उमेदवारी करत आहे. हा प्रभाग अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याकारणाने ह्या जो परिसर आहे यातल्या मी लहानचा मोठा या भागात झाला असल्याकारणाने मला या परिसरातल्या सर्व समस्याची जाण आहे. येथील रस्ते असतील, येथील गटारी असतील, येथील विजेचे प्रश्न असतील, या प्रश्नाची मी मला चांगली जाण असल्याकारणाने विशेषतः पाणी पिण्यासाठी जे मिळणारं पाणी येथील जनतेला वन वन भटकावं लागत आहे. या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाची मला चांगली जाण आहे. व येथील विशेषतः एक प्रामुख्याने सा सांगितला जाणारा मुद्दा म्हणजे येथील घरकुल. येथील जे उतारे आहेत ते भोगवाट्याचे उतारे आहेत आणि त्या भोगवाट्याच्या उतार्यावर ग्रीन झोन असल्याकारणाने मध्यंतरी काळा मध्यंतरी कारणात ग्रीन झोन पडला असल्याकारणाने येथील लोकांना घरकुले मंजूर होत नाहीत. घरकुलासाठी पक्का उतारा लागतो. परंतु त्याचा येणाऱ्या काळात मी ज्या प्रभाग नंबर सोळामधून जी उमेदवारी करत आहे तर जनतेने माझ्यावर विश्वास टाकून जनता मला निश्चितच त्याचं योगदान किंवा त्याचं माझ्या पाठीशी राहून मला विजयी करतील आणि त्याचा सार्थ जो विश्वास आहे मी ह्या येथील सर्व नागरिकांना उतारा उतार्यासाठी घरकुलच्या उतार्यासाठी मी यांचे प्रश्न मांडल व यांच्या घरकुलाचे सर्वांचे मी घरकुलाचे प्रश्न सोडवून यांना घरकुल देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न कराल, ह्या निमित्ताने मी सांगतो. ह्या अनुषंगाने मी सर्वांना सांगतो, मला इतरांनी जरी सोडलं पण ही जनता विराट सामाजिक प्रतिष्ठान प्रदीपभाऊ हे आमच्या सर्वांच्या पाठीशी राहिले. त्यामुळे मी ही या जनतेच्या माध्यमातून मी सांगतो की आमचा विजय हा निश्चितच होईल.
नमस्कार, माझं नाव शुभम मधुकर सपकाळ. माझी मम्मी प्रभाग क्रमांक सातमधून उभी आहे. अनुक्रमांक पाच आहे, चिन्ह आहे टी व्ही. नंदा मधुकर सपकाळ माझ्या आईचं नाव आहे. प्रभागामध्ये भरपूर काही प्रश्न आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा आहे, त्यानंतर रस्त्याचा आहे आणि त्यानंतर लाईटचा आहे. पण सगळ्यात पहिला प्रश्न आम्ही पाण्याचा सोडवणार आहोत. आणि नागरिकांना आम्ही म्हणजे आम्हाला जे तुम्ही मत देणार आहे ह्या आणि जो विश्वास आमच्यावर ठेवणार आहे त्या विश्वासाचा तडा आम्ही जाऊन देणार नाही. तुमचं मतदान वायू जाऊन जाऊन देणार नाही. आम्ही पूर्ण प्रयत्न आम्ही रात्रीचा दिवस करू आणि पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करू.
विजन काय आहे पंधरा प्रभागाच्या?
नमस्ते, माझं नाव विल्यम विजय गायकवाड. माझी पत्नी प पत्नी प्रभाग क्रमांक पंधरामधून अपक्ष उमेदवारी करत आहे. याच्या आधी आम्ही विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने बरेचसे उपक्रम राबवले नेवाशामध्ये, नेवासा तालुक्यामध्ये बरेचसे आंदोलन आम्ही घडवून आणले आणि इथून पुढेही आम्ही प्रभाग नंबर पंधरामध्ये चांगल्या प्रकारे विकासाचं काम करू आणि सर्वांना न्याय देण्याचे काम करू. माझ्या पत्नीचं नाव एस्तेर विल्यम गायकवाड आहे आणि प्रभाग नंबर पंधरामधून उमेदवारी करत आहे. प्र अनुक्रमांक नंबर तीन. कॅमेरा हे आमचं चिन्ह आहे.